या बातमीचे प्रायोजक आहेत पटेल कार डेकोर्स अँड ॲक्सेसरीज. यांच्याकडे कारचे सर्व प्रकारांचे ॲक्सेसरीज होलसेल दरात मिळून जाईल. यांचा पत्ता सात रस्ता चौक, सिरॉक्स चायनीज जवळ, सोलापूर. नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. Solapur शहरात महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व राजकीय पक्ष आपापल्या ताकद दाखवण्यासाठी मैदानात उतरत आहे आणि आपापल्या पक्षांमध्ये सर्व इच्छुक उमेदवारांची मुलाखत घेत असून सोलापूर शहरात काँग्रेस पक्षामध्ये अनेक इच्छुक उमेदवारांनी देखील ताईंसमोर मुलाखत दिली आहे. यातच प्रभाग क्रमांक 19 मधील इच्छुक उमेदवार इरफान शेख हे देखील आज दिनांक 23 डिसेंबर 2025 रोजी शक्ती प्रदर्शन करत ताईंच्या समोर मुलाखत देऊन प्रभाग क्रमांक 19 मधून इच्छुक असल्याचे सांगितले. तर आता येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 19 मधून इरफान शेख यांना तिकीट भेटेल का, यांच्याकडे त्यांचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे लक्ष लागलेले आहे.